जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ तुम्हाला मदत करतो जावामध्ये आपण कसं स्ट्रॉंग बनलं पाहिजे. तेवढंच नाही, आय टीमध्ये जॉब कशा प्रकारे आपण घेऊ शकतो, एंट्री कशी करायची, इंटरव्ह्यू कसे क्रॅक करायचे आणि खूप साऱ्या गोष्टी. फुल स्टॅक जावा पण शिकवतो तुम्हाला फ्रीमध्ये आपल्या या चॅनलवरती. तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल ना, एक लाईक आणि जय शिवराय कमेंट करायला विसरायचं नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला बघितला असेल टॉपिक थंबनेलवरती, इंग्लिशचा प्रॉब्लेम सगळ्यांचा आहे, माझा पण आहे, माझा पण आहे. मी म्हणत नाही मी लई भारी English बोलतो, नाही नाही नाही, <clears throat> थोडंफार इम्प्रूव्ह केलं आहे, but English is very important हे मी तुम्हाला आधीच सांगेल. कारण आय टीमध्ये जर तुम्ही जॉब घेण्याचा विचार करत असाल किंवा त्याचं प्रिपरेशन तुमचं चालू असेल, पोरं हो, English लागते बरं का, लागते. कोणी किती जर सांगितलं असेल काय नसतं English इंग्लिश एवढं काय उपयोगाला नाही आहे, पण लक्षात घ्यावा ठेवा, एंट्रीमध्येच तुम्हाला English लागते. तुमचा इंटरव्ह्यू इंग्लिशशिवाय क्लिअर होऊ शकत नाही. You need to talk concept or give the answers in English only. इंग्लिशमध्येच द्यावं लागतात. ओके, आता English फक्त एंट्रीमध्येच लागतं का, असं नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस कंपनीच्या आतमध्ये प्रवेश करता त्यावेळेस सुद्धा English लागते बरं का. एवढं नाही लागत पण लागतंय लागतंय. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या टीमसोबत कम्युनिकेट करता, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मॅनेजरला रिपोर्ट देता, ओके, ज्यावेळेस तुम्ही क्लायंटसोबत डिस्कशन करता, रिक्वायरमेंटचं ॲनालिसिस करता, त्यावेळेस भाई English लागतंय. अय बाबा आणि माझ्या प्रिय बहिणींनो, लागतंय English. त्यामुळे इंग्लिशला हलक्यात घेऊ नका. English कम्युनिकेशन लागते म्हणजे लागतंय. सोल्युशन पण सांगणार आहे, फक्त प्रॉब्लेम नाही, सोल्युशन is also there. कसं इम्प्रूव्ह करायचं सर आम्ही, काय आम्ही केलं पाहिजे जेणेकरून आमचं English कुठं ना कुठं सर्वाईव्ह करण्या इथपर्यंत होईल. मी तुमचा भाऊ आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. पण परत एकदा विनंती सगळ्यांना तीच, जय शिवराय कमेंट करायला विसरू नका. रीच वाढेल पोरांनो याने आपला. प्रत्येक गरजू पोरापर्यंत हा व्हिडिओ जाईल ज्याला खरंच गरज आहे, ज्याला खरंच English इम्प्रूव्हमेंट करायचं आहे, जावा शिकायचं आहे फ्रीमध्ये मराठी भाषेत. ओके, त्यामुळे मराठी पोरं पुढं गेली पाहिजे हा विचार प्रत्येकाने मनामध्ये लाईक मित्र ठेवला आहे आणि त्यानुसार माझं काम तर चालूच आहे. तुमचा मला फक्त एक छोटासा छोटीशी मदत पाहिजे. जय शिवराय कमेंट सेक्शनमध्ये लिहा, लाईक करा, जय शिवराय लिहा आणि शेअर जेवढं करता तेवढं करा. ऐका, English इम्प्रूव्ह करायचे पहिल्यांदा करावं लागतं हे कळालं तुम्हाला. तुमचा इंटरव्ह्यूचा पहिला राऊंड मित्रांनो याच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला पहिला क्वेश्चन विचारला जातो, tell me about yourself, introduce yourself. काय सांगाल तुम्ही? English तुमचं तिथं लागणार आहे बरं का. आणि एक गोष्ट सांगू, English आलं ना तुम्हाला कॉन्फिडन्स ॲटोमॅटिक येतो रे. कॉन्फिडन्सला काही लागत नाही. आता कॅमेऱ्यासमोर मी बोलतोय का, अरे बोलायचं काय ते माहीत आहे. म्हणजे English आल्यानंतर तुम्हाला बोलायचं काय ते लगेच येईल ना. कॉन्फिडन्स कुट कुट के भरा आहे, सगळ्यांच्या आतमध्ये कॉन्फिडन्स आहे, आहे की नाही? मला सांगा, आहे की नाही कॉन्फिडन्स? बाकीच्या गोष्टीमध्ये आपला कॉन्फिडन्स काय असतो? अरे येत आहे ना, नड तू फक्त, दाखवतो तुला. हे कॉन्फिडन्स आहे की नाही आपल्यात? इंग्लिशचा कॉन्फिडन्स तेव्हाच येईल ज्यावेळेस आपल्याला English येईल.
त्यामुळे English आली पाहिजे. टेल मी अबाउट your सेल्फला सुद्धा मोठे मोठे गार होतात, जे बाहेर त्यांचा कॉन्फिडन्स दाखवतात का English येत नसल्यामुळं. त्यामुळे English कुठं ना कुठं आपल्याला गरजेचं आहे I T job घेण्यासाठी. ओके, सो कसं इम्प्रूव्ह करा? लई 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 डेंजर नाही बनायचं बरं का आपल्याला. म्हणजे नाही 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 मला लईच भारी आलं पाहिजे, नाही एवढं नाही पाहिजे. फॉरेनर नाही बनायचं, hi hello how are you एवढं नाही रे पाहिजे. आपल्याला फक्त इंटरव्ह्यू क्रॅक करण्यापुरतं आतमध्ये एंट्री घेतलं थोडंफार बोलता आलं पाहिजे, संपला विषय. कारण आपल्याला आपल्या मराठी भाषेचा खूप मोठा अभिमान आहे, बरोबर आहे. फक्त सर्वाईव्ह करण्यासाठी इंग्लिशचा प्रश्न येत आहे. ठीक आहे, त्यामुळे English तेवढंच शिकायचं आपल्याला, नाहीतर आपली मराठी भाषा काय कमी गोड आहे काय? माझ्या मराठीची बोलू कौतुक, किती कौतुक करावं. अमृतातही पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिके मिळविन. अरे अमृतालाही जिंकून जाईल अशी माझी मराठी भाषा आहे, एवढी गोड आहे. मी म्हणत नाहीये, श्री संत श्रेष्ठ ज्ञानोबा आहे त्यांच्या ओळीमध्ये म्हणताय, पण एवढी गोड असणारी मराठी भाषा आहे. ठीक आहे, फक्त English इंटरव्ह्यूसाठी करायचं आहे. ओके, ऐका मग English कसं इम्प्रूव्ह करायचं, डेली शेड्यूल सांगतो ते फॉलो करा. इंग्लिशसाठी सगळ्यात अगोदर तुम्ही तुमचा मोबाईल पकडा, मोबाईल पकडा आणि तुमच्या कॉन्सेप्ट लिहिल्यात ना त्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये बोलून टाका भाई, बोलून टाका. बघून म्हणतोय, let suppose तुम्ही what is Java हे कॉन्सेप्ट शिकलात, तुम्ही त्याच्या नोट्स काढल्यात, Java is general purpose high level static compile program language. अरे बोला त्याला, त्या व्हिडिओमध्ये कॅमेरा चालू करून त्याच्यामध्ये बोला त्या कॉन्सेप्ट. ज्यावेळेस तुम्ही हा कॉन्सेप्ट बोलाल ना भाई, हळूहळू हळूहळू ते म्हणतात ना थेंबे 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 येणार यार येणार. एवढीच नाही, प्रत्येक कॉन्सेप्टचं असं करा. J D K J R E J V M चालू करा ना. J V M stands for Java Virtual Machine, right? J V M allocate the memory. J V M is responsible to load the dot class file. J V M is used to uh, verify the byte code. It having J I T, it having interpreter. या गोष्टी त्यावेळेस तुम्ही बोलाल ना त्यावेळेसच येतं रे. आता मला काय जादू झाली ना आलं असं आहे का? असं अजिबात नाही. मी सुद्धा हे केलंय. पहिला पहिला वेळ सांगितलं तुम्हाला, मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओज बनवा, कुठं अपलोड नका करू. You are not comfortable करू करू नका, स्वतःजवळ ठेवा. त्या गोष्टी तुम्ही ज्या बोलल्यात ना त्या त्याच्यामध्ये फिट होतील. हेडफोन लावायचा, डायरेक्ट ऐकत बसायचं. Okay, Java is general purpose high level. अरे फरक पडतं याने. तुम्ही सातत्याने English ऐकलात, सातत्याने तुम्ही English बोललात. अरे आपल्याला मराठी एवढी भारी का येते? कारण आपण दररोज मराठी बोलतोय, दररोज बोलतोय की नाही? मग दररोज ज्या गोष्टी असतात ना त्या आपल्या माइंडला फिट बसतात आणि मग आपला माइंड बोलतो लगेच, येतं लगेच. मग इंग्लिशचं पण हेच ट्राय करायचं आपल्याला, दररोज बोलायचं. मग कसं बोलायचं सर, असं तर आपल्याला बोलता येत नाही. एखाद्या मित्राबरोबर इंग्लिशमध्ये बोला गेलं, ते म्हणाले लई शहाणा तू इंग्लिशमध्ये बोलायला रान हाणायला लागला, असलं बोलेल तो, बरोबर. त्याच्यामुळं कॉन्सेप्ट घेतल्या ना त्याच एक्सप्लेन करायच्या. J D K J R E J झालं, चला पुढं काय व्हेरिएबल, पुढं काय डेटा टाईप. बोला रे, या सगळ्या कॉन्सेप्ट इंग्लिशमध्ये बोला. हे सगळं पूर्ण जावा याने दोन ॲडव्हान्टेज होतील, एक तर English इम्प्रूव्ह होईल आणि दुसरा ॲडव्हान्टेज कॉन्सेप्ट क्लिअर होतील की भाऊ. तो आता ते बघून म्हणतो म्हणलं कॉन्सेप्ट क्लिअर नाही का होणार? मला सांग, कॉन्सेप्ट क्लिअर होईल. इंटरव्ह्यूमध्ये विचारलं, okay, tell tell me what is the difference between abstract class interface, लगेच सांगाल ना, लगेच सांगाल तुम्ही. त्यामुळे हा ॲडव्हान्टेज तुम्हाला भेटेल कशातून, हे जे मी सांगतोय ना त्याच्यातून. त्यामुळे फक्त इंग्लिशसाठी नाही आहे, कॉन्सेप्ट पण क्लिअर होतील. ऐ समजते सगळ्यांना, हे करा बरं का. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ठीक आहे सर, हे कॉन्सेप्ट जरा बोर वाटते, दुसरं काय ते सांगा ना. दुसरा पण वे आहे आपल्याकडे. दुसरा वे, कॉल करायचा पोराला, मित्राला मित्राला कॉल करायचं, त्याला सांगायचं हे बघ English मला इम्प्रूव्ह करायचं आहे, तुला पण करायचं आहे. आपण जे दररोज बोलतो ना असंच कॉलवरती, एखाद्याची टिंगल मारतो, एखाद्याचं हे करतो, कमीपणा जास्तपणा, ते मला माहीत नाही, तुम्ही बोलता काय बोलायचे ते, मग तुम्ही तेच इंग्लिशमध्ये बोला ना, ट्राय करा. चुकलं तर चुकलं, कोण काय बोलणार आहे, पण ट्राय ट्राय करणं खूप महत्त्वाचं. बघा, काही न करण्यापेक्षा ट्राय करणं खूप महत्त्वाचं असतं. ट्राय करा ना, ट्राय करा. सिम्पल, तुम्ही बोलता मित्राला, hello, how are you doing, what are you doing, how are you, तेच बोला, right. What you have done today, तू आज काय केलं. What you have did today, तू आज काय केलं. बघ मला पण एवढं येत नाही बरं का, खरं सांगतो, मला जेव तेवढं केवढं येते माहिती आहे, जेवढं गरजेचं आहे तेवढंच पाहिजे रे बाबा. लय आपल्याला उगा आबाळात जायचं नाही, आपल्याला लय शिकायचं नाही, त्यामुळं जेवढं पाहिजे तेवढं शिकायचं, जेवढं गरजेचं आहे तेवढंच. ओके, मी आता यू एसच्या पोरांना पण शिकवतो, मग ते तेवढं येतंय मला, कारण कॉन्सेप्ट मला माहिती आहेत ना, मी त्याच रीड केल्यात, त्याचेच व्हिडिओज बनवलेत, त्याच्यामुळे मला एखादी कॉन्सेप्ट शिकवायला लावली मी लगेच शिकवेल. फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही मला म्हणले सर कन्स्ट्रक्टर शिकवून दाखवा इंग्लिशमध्ये, लगेच शिकवेल. Okay, so guys, let's see constructor. What is constructor in Java? Basically, constructor uh, provided by Java to initialize the object. By using constructor, we can initialize our, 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 our object. That means we can assign the values to our object. And object contains states and behaviors. State means variables, uh, behaviors and methods, right? To initialize that, constructor is there. So how to create constructor? Simple. Constructor name and class name should be same, right? Then constructor same, same as a method, but it does not have any return type, right? So we need to take constructor name as a class name. Let's suppose class name is student, so take the constructor name student, but it does not have any return type. It does not have any void also. Okay, don't have any return type. Just put the class name as a constructor name. Okay, two types of constructor: parameterized, non-parameterized. What it? And when the constructor will called, when we create the object of the class, constructor will automatically hit. Hit means call, right? And for each object, constructor will execute only once. That's it. Constructor खतम. अरे एवढं सोपं आहे रे, फक्त तुम्ही हे केलं पाहिजे. You can explain, एवढं सोपं आहे. त्यामुळं करा या गोष्टी. आणि परत एकदा तीच विनंती, जय शिवराय लिहायला विसरायचं नाही. ओके, आणि हा व्हिडिओ लाईक करा, खूप सारे स्टुडंट्सपर्यंत शेअर करा ज्यांना English भीती वाटते, इम्प्रूव्ह करायचं आहे. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.